Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
1 crore.
1 crore.
1 crore.
1 crore दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकांचे धन्यवाद.
1 करोड दर्शकाचे धन्यवाद.
या भाजपला उघडं नागडं पाडा. यांनी देशाचं वाटोळं केलं, महाराष्ट्राचं वाटोळं केलं, चुना लावायचं यांनी काम केलं. 5 वर्षामध्ये यांनी जे स्वप्न दाखवलं त्या स्वप्नाच्या आधारावर देशातला सामान्य माणूस भुलला. त्याला वाटलं खरंच काही होणार आहे, पण सामान्य माणूस वाट पाहत 5 वर्ष त्याची गेली, परंतु त्याच्या हाती काही पडलं नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज या सामान्य माणसाला पाहायला मिळते. आम्हाला वाटत नाही का आमच्या मनामध्ये ज्या पद्धतीने महात्मा गांधींनी देशाच्या आझादीची, देशाच्या स्वातंत्र्याचा लढा दिला आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, मला वाटलं देशाला दुसरं स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल तर भाजपला पाय उतार करण्याचा जंग आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि ही लढाई ही त्यासाठी आहे. चिखलीकर बिकलीकर चिल्लर आहे, जाऊ दे, सोडून द्यायचं.
आणि त्यांनी सांगितलं की प्रतापराव फार चिल्लर आहे, प्रतापरावची दखल घ्यायची गरज नाही. अशोकराव, तुम्ही माझी दखल आयुष्यात घेतली नाही, घेऊ शकत नाही. इथं बसलेल्या जनतेनं माझी दखल घेतली आणि जनता दखल घेणार आहे. अशोकराव, तुम्ही मला गुरु म्हणायच्या भानगडीत पडू नका. तुम्ही पाचवीला होता तर मी चौथीला होतो. आपण एका शाळेत होतो. शंकरराव चव्हाण साहेब आपल्या दोघांचे गुरु होते, पण उसाच्या पोटी काऊस जन्मल हे शंकरराव चव्हाण साहेबाला सुद्धा वाटलं नाही. ही अवस्था त्यांची आहे आणि त्यांना मला चिल्लर म्हणायचा काय अधिकार आहे?
ती लढाई जी आहे ती लढाई RSS ची आहे, भाजपची लढाई आहे. बाकी सगळे त्यांचा पाचवा पक्ष आहे, पाचवा आजचा काल राजीनामा, पाचवा पक्ष.
जास्त बोलत नाही. पाचवा पक्ष हा. मित्र हो, आम्ही जिथे आहोत तिथे आहोत. चांगलं हो काही हो, आमच्या पक्षाच्या चांगल्या दिवसात आम्ही आहोत, पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही राहू आणि आगामी काळात या पक्षाला विजय मिळवून देऊ. मित्र हो, ही आमच्या सर्वांची जिम्मेदारी राहणार आहे.
किती पक्ष बदलले, किती पक्ष बदलावं लागले आणि एवढे पक्ष बदलल्याच्या नंतरही मी ज्या पक्षात जाईल त्या पक्षात सोबत राहण्याची तुम्ही भूमिका घेतली. पण मी आता तुम्हाला सांगणार आहे, मी आमदारकीचा राजीनामा दिला, मंजूरही झाला. मला दादानी सांगितलं होतं, मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं होतं की राजीनामा देऊ नका. मी सकाळी बबनराव लोणीकर साहेबांना, सुजित सिंग ठाकूर साहेबाला आणि भास्करराव दादांना बोललो, दादा मला खासदार व्हायचे आहे, मला राजीनामा द्यायला परवानगी द्या. ते म्हणले बघू ना पुढे. मी म्हणलं नाही, माझा एखादा सामान्य कार्यकर्ता घरी बसून असं म्हणता कामा नाही की आपला माणूस खासदार केला गेला तर गेला, पण आमदार आहे. त्याला वाटलं पाहिजे आता आमदारकी नाही, खासदार करायची जबाबदारी आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या संदर्भाने एक सांगितलं, जीना यहाँ मरना यहाँ. आता मरापर्यंत पक्ष बदलायचा नाही.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.